नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आजच्या ह्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. लाईव्ह येण्याचं कारण असं की अगोदरच सांगितलेलं होतं की आजपासून D M E R ची परीक्षा एकोणतीस तारखेपर्यंत विविध शिफ्टमध्ये आहे आणि विविध परीक्षेच्या संदर्भानं आपण हा जो काही पॅटर्न आहे कशा पद्धतीनं असणार आहे तो सगळा घटक या ठिकाणी समजून घेणार आहोत. पहिल्या दोन शिफ्टमध्ये जी सकाळची शिफ्ट होती त्या सगळ्या संदर्भानं आलेले प्रश्न माझ्यापर्यंत आलेले आहे आणि हा प्रश्नांचा ट्रेंड कशा पद्धतीचा होता म्हणजे दोन हजार तेवीसला ज्यावेळेस परीक्षा झाली होती त्यापेक्षा हा वेगळा असेल असं मी अगोदरच सांगितलं आणि निश्चितपणे तशाच पद्धतीचा पॅटर्न आपल्याला या ठिकाणी दिसतो. या अगोदरही मी एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं होतं की या D M E R ने आपल्याला सांगितलं नव्वद मिनिटांचा पेपर आहे आणि परीक्षेच्या साठी एक पॅटर्न दिलेला आहे, त्या सेम पॅटर्नमध्ये आजचा पेपर आला असल्याचं आपल्याला या ठिकाणी मिळते. म्हणजेच D M E R न जो पॅटर्न आपल्याला परीक्षेच्या संदर्भात सांगितला त्यामध्ये कुठेच बदल केलेला नाही. फक्त काही ठिकाणी आपल्याला सांगितलं होतं की गणिताचे प्रश्न असतील तिथे बुद्धिमत्तेचे प्रश्न आलेले आहे आणि काही ठिकाणी उतार्यावर प्रश्न येणार आहे असं सांगितलं, मात्र उतार्यांवर प्रश्न नाही. अशा सगळ्या संदर्भामध्ये पूर्ण विषयाच्या संदर्भामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकलच्या संदर्भामध्ये फार्मसिस्टचा जो पेपर आज झालेला आहे त्या सगळ्या संदर्भानं आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. नंबर वन असं की या ठिकाणी जो पेपर आज झाला फर्स्ट शिफ्टमध्ये, पहिल्या शिफ्टमध्ये जो पेपर आज झालेला आहे या पहिल्या शिफ्टमध्ये आपल्याला टेक्निकलचा पेपर झाला असल्याचं या ठिकाणी लक्षात येतं, कारण या संपूर्ण जाहिरातीमध्ये नॉन टेक्निकलची पदं फार कमी होते, टेक्निकलची पदं जास्त होते. जसं की ग्रंथपाल असेल, सहाय्यक ग्रंथपाल असेल, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय असेल, फार्मसिस्ट असेल, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, क्षकिरण तंत्रज्ञ असेल, ई सी जी टेक्निशियन असेल, असे वेगवेगळे पदं आपल्याला या सगळ्या संदर्भानं पाहायला मिळालेली होती. आता यामध्ये आपण जर पाहिलं तर इकडे मराठीमध्ये मराठीमध्ये पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनी आपल्याला जी प्रश्न पाठवली त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की हा ट्रेंड कसा होता. ज्यांनी प्रत्यक्ष ही परीक्षा दिली त्यांनी मला असं सांगितलं की सर उतारांवर आपल्याला प्रश्न विचारलेला नाही, म्हणजे उतारा या घटकावर आपल्याला प्रश्न विचारलेले नाहीये असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. तुम्ही नोट ठेवा की सिलेबसमध्ये आपल्याला ज्यावेळेस त्यांनी दिलं त्यावेळेस सांगितलेलं होतं की उतार्यांवर देखील प्रश्न असेल, परंतु परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न विचारलेले दिसत नाही. त्यानंतर यामध्ये समानार्थी शब्द, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, यावर देखील प्रश्न विचारलेले आहे. त्यानंतर ग्रामरचा पार्ट जर आपण पाहिला तर अलंकार आणि समासवर प्रश्न आहे. आपल्या सिलेबसमध्येच त्या ठिकाणी स्पष्ट अशा पद्धतीचा उल्लेख केलेला होता की समासावर आम्ही प्रश्न विचारणार आहोत आणि अलंकार या घटकावर देखील प्रश्न विचारणार आहोत. निश्चितपणे त्या ठिकाणी या दोन घटकांवर पहिल्या शिफ्टमध्ये प्रश्न विचारले असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यामध्ये उल्लेख होता म्हणजे प्रयोगाच्या संदर्भामध्ये इथे निश्चितपणे प्रयोगावर देखील प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुस्तकं आणि लेखकाच्या संदर्भामध्ये एक ओळ आपल्या सिलेबसमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली होती. मी तुम्हाला दोन तीनदा सांगितलेलं होतं की D M E R च्या परीक्षेच्या संदर्भामध्ये जो सिलेबस दिला तो आपण फॉलो करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीचा पॅटर्न असेल आणि निश्चितपणे तशा पद्धतीचा पॅटर्न D M E R ने आपल्यासाठी घेऊन आलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर ज्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनी पुस्तकं चांगली पाठ केली होती वाचून आणि त्यांचे लेखक कोण आहे या सगळ्या संदर्भानं जोड्या लावा अशा पद्धतीचा प्रश्न आला असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे मराठीचा हा काय होता, ट्रेंड होता. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एखादा प्रश्न जर सोडला या पंधरा पैकी साधारण चौदा प्लस प्रश्न हे प्रत्येकाचे या ठिकाणी बरोबर येण्यासारखे होते, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर अलंकार, समास, प्रयोग, त्यानंतर पुस्तकं आणि यांच्या सगळ्या संदर्भामध्ये जोड्या लावाच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर इथे आपल्याला अशा सगळ्या भागावर आधारित पंधरा प्रश्न या पदाच्या संदर्भामध्ये विचारलेले आहे मराठीवर, ही गोष्ट लक्षात घ्या. काही जणांच्या बाबतीमध्ये एखादा प्रश्न या ठिकाणी चुकलेला असेल, परंतु इथे पंधरा पैकी चौदा मार्क्स घेणं काहीच अवघड नव्हतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर दुसऱ्या भागाकडे आपण जाताना जाऊया की इंग्रजी विषयाचा ट्रेंड कसा होता. जनरली ही परीक्षा टी सी एस ने घेतलेली आहे आणि टी सी एस ज्यावेळेस घेते त्यावेळेस पॅराजंबलवर भर टी सी एस देते, परंतु या ठिकाणी पॅराजंबलवर प्रश्न आपल्याला पाहायला मिळाले नाही. ही सगळ्यात मोठं एक काय म्हणू आपण त्याला आश्चर्याचा धक्का आहे किंवा शॉकिंग आहे आपल्यासाठी, ही गोष्ट लक्षात ठेवा. इथे सुद्धा आपल्याला त्यांनी सांगितलं होतं कॉम्प्रिहेन्शन अर्थातच पॅसेजवर प्रश्न विचारले जाणार आहे असं आपल्याला सिलेबसमध्ये सांगितलं, मात्र इथे देखील त्यांनी पॅसेजवर प्रश्न विचारलेले नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. प्रश्न विचारले का आता निश्चितपणे विचारलेले नाही. त्यानंतर शंभर टक्के I B P S आणि टी सी एस देखील एररवर प्रश्न विचारत असते आणि फिल इन the ब्लँक्सवर प्रश्न विचारत असते. या ठिकाणी टी सी एस ने काय केलं आपल्याला फाइंड the error म्हणजे चुका ओळखा अशा पद्धतीचा प्रश्न इंग्रजीमध्ये विचारलेला आहे. त्यानंतर पंक्च्युएशन मार्क, पंक्च्युएशन मार्कवर देखील आपल्याला प्रश्न विचारलेले आहे. त्यानंतर अँटोनिम आणि सिनोनिम अँटोनिम आणि सिनोनिम्सवर प्रश्न विचारलेले आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर पॅराजंबलच्या बाबतीत सांगायचं झाल्यास आधीच तुम्हाला सांगितलं, टी सी एस म्हटल्यानंतर पॅराजंबलवर प्रश्न असतात, परंतु इथे पॅराजंबलवर प्रश्न विचारलेले नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि इंग्रजीमध्ये थोडासा क्लिष्ट समजला जाणारा किंवा प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचायला वेळ लागणारा घटक म्हणजे पॅराजंबल हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला नाही. आणि बऱ्यापैकी प्रश्न हे जवळपास कॉमन होते आणि व्होकॅब्युलरीच्या बाबतीमध्ये एक दोन प्रश्न जर सोडले तर मला असं वाटतं की इथे हा देखील पॅटर्न जो आहे तो काही अवघड नव्हता. म्हणजे इथे देखील तुम्हाला इंग्रजीमध्ये पंधरा पैकी साधारण बारा प्लस प्रश्न हे ॲव्हरेज मिळतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. इंग्रजीच्या संदर्भाने मी तुम्हाला सांगतो, नंबर वन पॅसेज नव्हता, म्हणजे हा क्लिष्ट वाटणारा टॉपिक नव्हता. त्यानंतर टी सी एसचा जो सगळ्यात हार्ड समजला जाणारा पॅटर्न आहे तो म्हणजे पॅराजंबल, हा देखील या ठिकाणी नव्हता इंग्रजीच्या संदर्भाने. बाकी बेसिक सगळं ग्रामर या ठिकाणी होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला हा पॅटर्न देखील इंग्रजीच्या बाबतीमध्ये मराठी सारखाच आहे आणि तो सोपा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे आपण जाऊ गणिताच्या बाबतीमध्ये आणि बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये पॅटर्न काय होता हे आपण या ठिकाणी समजून घेऊ. बरेच विद्यार्थी मित्रांचे सुरुवातीपासून प्रश्न होते, सर गणित आम्ही करायला पाहिजे की बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करायला पाहिजे. त्यावेळेस मी संदर्भ घेऊन सांगितलेला होता मागच्याही परीक्षेचा की आपण गणित आणि बुद्धिमत्तेचा दोनही विषयांची चांगली प्रॅक्टिस केली पाहिजे, दोन्ही विषयातले घटक उपघटक चांगले समजून घेतले पाहिजे असं मी तुम्हाला सांगत होतो. आणि इथे झालं असं की या ठिकाणी गणितावर देखील प्रश्न विचारले आणि बुद्धिमत्तेचे देखील प्रश्न आपल्याला या सेशनमध्ये पाहायला मिळालेले आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे या शिफ्टमध्ये असे प्रश्न होते. नंबर वन पर्सेंटेज म्हणजे टक्केवारीवर प्रश्न होता. त्यानंतर सरासरीवर प्रश्न होता, सरासरी या घटकावर प्रश्न विचारलेले होते. त्यानंतर बोट आणि जहाज, बोटवरचा प्रश्न होता. त्यानंतर कोडिंग डिकोडिंगवरचा प्रश्न होता, कोडिंग डिकोडिंगवरचा प्रश्न होता. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळते बैठक व्यवस्था, ज्याला आपण सिटिंग अरेंजमेंट म्हणतो, बैठक व्यवस्थेच्या संदर्भाने देखील प्रश्न या ठिकाणी विचारलेले होते. त्यानंतर गुणोत्तर व प्रमाण, गुणोत्तर व प्रमाण आपण त्याला रेशो प्रोपोर्शन म्हणतो, गुणोत्तर व प्रमाणावर देखील प्रश्न या ठिकाणी विचारलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बेसिक प्रश्न सगळीकडे असतात ते म्हणजे नंबर सिस्टीमवर, नंबर सिस्टीमवर देखील प्रश्न विचारलेले होते. असा हा गणित आणि बुद्धिमत्तेचा पार्ट होता या परीक्षेच्या संदर्भानं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि हा सगळा पार्ट जवळपास सोपा होता, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे इथे सुद्धा पंधरा पैकी चौदा प्लस मार्क मिळवता येतात, अशा पद्धतीचा हा पॅटर्न होता. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजेच या सगळ्या संदर्भानं आतापर्यंत आपण मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा जो सगळा पोर्शन पाहिला तो सगळा पोर्शन इझी टू मॉडरेट अशाच पद्धतीचा होता, याला कठीण म्हणता येत नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. सर ते शेवटी आपण जाऊ जीके कडे. मी खूपदा तुम्हाला जीके मध्ये अर्थातच जीएस मध्ये ओरडून ओरडून सांगत होतो की त्या सगळ्या सिलेबसमध्ये तुम्हाला आरटीआय दिलेला आहे आणि आरटीएस दिलेला आहे, म्हणजे निश्चितपणे प्रश्न विचारले जाणार आहे. निश्चितपणे या सगळ्या भागावर प्रश्न होते. म्हणजे लोकसेवा हक्क अधिनियम, लोकसेवा हक्क अधिनियम, लोकसेवा हक्क अधिनियम हा दोन हजार पंधराचा आहे. जो सिलेबसचा पार्ट होता जीके आणि जीएस साठीचा जो सिलेबस दिला आहे आपल्याला त्यामध्ये आज या कायद्यांचा उल्लेख होता आणि ज्या कायद्यांचा उल्लेख असतो त्यावर निश्चितपणे प्रश्न येतात आणि कायद्यांच्या संदर्भाने विचारले जाणारे प्रश्नांची उत्तरं हे फिक्स मार्क देणारे टॉपिक आहे असं आपण समजले जातो, कारण त्याला एक फ्रेम आहे, त्याला एक चौकट आहे, त्या बाहेर त्या चौकटीच्या बाहेर किंवा फ्रेमच्या बाहेर प्रश्न विचारले जात नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते माहितीचा अधिकार अधिनियम, माहितीचा अधिकार अधिनियम हा जो अधिनियम आहे हा दोन हजार पाचचा आहे, हा आहे दोन हजार पाचचा. यावर देखील प्रश्न होते, म्हणजे या दोन कायद्यांवर प्रश्न होते असं विद्यार्थी मित्रांनी मला फोनद्वारे सांगितलं. त्यानंतर तुम्हाला दिसते या ठिकाणी बेस्ट मूवी, बेस्ट चित्रपट अवॉर्ड कोणाला मिळाला अलीकडचा, यावर प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर तुम्हाला दिसते फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये करंट अफेअर्सचा हा प्रश्न आहे चालू घडामोडीचा. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये नौदल चाचणी, नौदल चाचणी झाली त्या सगळ्या संदर्भानं नौदल चाचणी झाली त्या सगळ्या संदर्भानं प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर आपण जर पाहिलं शुद्ध रक्ताच्या संदर्भामध्ये एक सायन्स रिलेटेड प्रश्न होता, शुद्ध रक्त. आता ह्या विद्यार्थी मित्रांना काही प्रश्न आठवत नव्हते, कारण हे जे सगळे विद्यार्थी होते जनरली टेक्निकल बॅकग्राऊंडचे होते, यांचा नॉन टेक्निकलच्या अभ्यासाशी फार असा संबंध नसतो, त्यामुळे काही प्रश्न त्यांना निश्चितपणे आठवले नसतील. परंतु ज्यांनी हे परीक्षा दिल्या त्यांना जेवढं त्या ठिकाणी परीक्षेनंतर बाहेर आल्यानंतर आठवत होतो ते सगळे प्रश्न त्या ठिकाणी पाठवण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला आणि या सगळ्या प्रश्नांचा फायदा तुम्हालाही व्हावा आणि त्यांनाही व्हावा यासाठी हे सगळे सेशन आपण या ठिकाणी कंडक्ट केलेलं आहे. आता या सगळ्या संदर्भाने जर पाहिलं तर हे सिलेबसमध्ये दिलेलं होतं, हे आपल्याला येणं अपेक्षित आहे. ठीक आहे.
काही करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये किंवा काही जीकेच्या संदर्भामध्ये एखाद दुसरा प्रश्न कधी कधी आउट ऑफ the box आपल्याला वाटतो, कारण याचा आवाका जास्त आहे. विषयांचा, घटकांचा, उपघटकांचा, प्रकरणांचा आवाका हा फार मोठा असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी पूर्णपैकी पूर्ण मार्क घेताना निश्चितपणे प्रत्येकाला कुठेतरी चॅलेंज वाटते. म्हणून मी इथे तुम्हाला सांगेल की या पंधरापैकी इथे देखील बारा प्लस मार्क मिळवता येत होते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे या संपूर्ण नॉन टेक्निकलचा पार्ट जर आपण पाहिला तर तो काय होता, number one easy to moderate होता, इझी टू मॉडरेट होता असं मी या ठिकाणी म्हणेल. कोणता पार्ट? नॉन टेक्निकलचा पार्ट हा इझी टू मॉडरेट होता. आता आपण जाऊ टेक्निकलच्या पार्टच्या संदर्भामध्ये. टेक्निकलच्या पार्टच्या संदर्भामध्ये काही मंडळींनी मला फार्मसीचे देखील प्रश्न पाठवलेले होते, ज्यामध्ये हॉस्पिटल, त्यानंतर फार्मा या संदर्भाने प्रश्न विचारलेले होते, त्यानंतर इथेनॉल पर्सेंटेजच्या संदर्भाने प्रश्न विचारलेले होते, शेड्यूलवर प्रश्न विचारलेले नाही असं विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं आणि फार्मसी ऍक्टच्या संदर्भामध्ये देखील प्रश्न विचारलेले होते. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे इथून पुढच्या सगळ्या शिफ्टसाठी आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की पेपर अतिशय सोपा आहे. जो काही तुम्ही अभ्यास घटक अभ्यासलेला आहे, आतापर्यंत चांगली तयारी केलेली आहे, टेम्परामेंट तिथे जर आपण व्यवस्थित ठेवलाय आणि आपण स्थिर बुद्धी जर ठेवली, निश्चितपणे प्रश्न वाचले व्यवस्थित आणि प्रश्न समजून घेतले आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर आलं नाही तर एलिमिनेशन मेथड जर आपण वापरली, म्हणजे कुठलं ऑप्शन या उत्तरासाठी येऊ शकत नाही याचा जर आपण व्यवस्थित विचार केला तर मला असं वाटतं की हा संपूर्ण पेपर म्हणजे आजपासून सुरू झालेला आणि एकोणतीस पर्यंत असलेला पेपर जो आहे तुम्हाला निश्चितपणे चांगला जाईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी जो वेळ आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, काय दिलेला आहे, टाइम दिलेला आहे, तो नव्वद मिनिटाचा आहे. मला काही विद्यार्थी असंही म्हणत होते की सर इथे आम्हाला वेळ पुरला नाही, परंतु बहुतांश विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं की सर वेळेच्या बाबतीमध्ये काही अडचण नव्हती, कारण दिलेल्या वेळेमध्ये आमचा पूर्ण पेपर झाला असं अनेक विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणून या पेपरला आपल्याला कठीण पेपर होता असं म्हणता येत नाही, हा इझी टू मॉडरेटच पेपर होता आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ देखील पुरत होता, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग आता वेळ पुरत होता, पेपर सोपा होता, पेपर मॉडरेट होता, पेपर अभ्यासापैकी आलेला होता, तर आता आपल्याला सगळ्यांना चिंता लागलेली आहे की सर कट ऑफ किती असेल. मी कट ऑफवर आत्ताच बोलणार नाही, आपण कट ऑफवर देखील चर्चा करू, परंतु बाकी सगळे सेशन्सचे पेपर होऊ द्या, सगळ्या वेगवेगळ्या शिफ्टचे पेपर होऊ द्या, त्यानंतर वेगवेगळ्या शिफ्टला कशा पद्धतीने हा पेपर आलेला होता, कुठे हार्ड होता, कुठे सोपा होता आणि या सगळ्या संदर्भानं नॉर्मलायझेशनचा इफेक्ट काय होणार आहे या सगळ्या संदर्भानं पुढच्या सेशनमध्ये मी तुमच्यासोबत संवाद साधणार आहे. अजून काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंटच्या माध्यमातून मला निश्चितपणे विचारण्याचा प्रयत्न करा, तुमच्यापर्यंत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येतो. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबू. उद्यापासून किंवा दुपारपासून असलेल्या सगळ्या शिफ्टच्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप खूप शुभेच्छा. ऑल the best. धन्यवाद.